आता वरळीतील बीडीडी वासियांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. 15 दिवसांमध्ये 556 घरांचा ताबा आतल्या इथल्या नागरिकांना मिळणार आहे आणि बीडीडी चाळ पुनर्विकासातील दोन इमारतींचं बांधकाम आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. 40 मजली दोन इमारतींचं काम आता पूर्ण होत आलं आणि त्यामुळे आता बीडीडीकर चाळच्या रहिवाशांचं घराचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, काय माहिती आहे वरळीकरांना आता बीडीडी चाळीतल्या या लोकांना आता स्वतःची हक्काची घरं मिळणार आहेत?
स्नेहा, आपण बघू शकतो वरळी बीडीडी चाळीतील आता लोकांसाठी एक खुशखबर जी आहे ती आलेली आहे समोर, कारण की आता 556 घरांचा ताबा जो आहे तो पुढच्या 15 दिवसामध्ये जो आहे तो त्यांना आता देण्यात येणार आहे. खरं तर महानगरपालिकेच्या करार जो त्यांनी एक केला होता त्याच्यावर आता एक तोडगा निघालेला आहे आणि त्याच तोडग्यामुळे जे आहे पुढील 15 दिवसात 556 घरांचा ताबा जो आहे तो त्यांना मिळणार आहे. खरं पाहायला गेलं तर मार्च महिन्यापर्यंत जो आहे हा ताबा मिळणार होता, पण महानगरपालिकेकडून ना हरकत प्रमाणपत्र जे आहे ते मिळालं नव्हतं आणि त्याचमुळे कुठेतरी हे काम जे आहे गेल्या अनेक दिवसांपासून रखडलं होतं. पण त्यामुळे आता जे आहे ना हरकत पत्र मिळालेलं आहे आणि आता 556 घरांचा ताबा जो आहे पुढील 15 दिवसात मिळणार आहे. आणि अशी देखील माहिती मिळत आहे की 40 मजलींच्या दोन इमारतीचे बांधकाम जे आहे झालेले आहे आणि त्यातीलच हा ताबा असणार आहे. स्नेहा,
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल शुभम. तर आपण पाहतोय वरळीतील बीडीडी चाळ वासियांना ही नक्कीच त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे. आता 556 घरांचा ताबा या रहिवाशांना दिला जाणार आहे. 40 मजली दोन इमारती ज्या आहेत या दोन इमारती हे दोन टॉवर्स बांधून आता पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आता लवकरच बीडीडी वासियांना आपली घरं मिळणार आहेत.